मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेविरुद्ध होर्डिंगबाजी. महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनिता कुमावत संतप्त. सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्याचे तातडीने आदेश. नाशिक शहर स्मार्ट सिटी होत आहे, मात्र आगामी नाशिक महापालिकेच्या पार्श्वभूमीवर राजकीय कार्यकर्त्यांच्या चौका चौकातील होर्डिंगचे प्रमाण वाढले आहे. त्यातच भर म्हणून की काय, श्रमिक नगरच्या एका कार्यकर्त्याने महानगरपालिकेच्या रस्ते, कचरा, सांडपाणी या समस्यांवर बोट ठेवत महापालिकेविरुद्धच होर्डिंगबाजी केली. त्यामुळं संतप्त झालेल्या महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनिता कुमावत यांनी चौका चौकात लावलेले सर्व अनधिकृत होर्डिंग काढून टाकण्याचे आदेश दिले. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख तानाजी निगळ, संजय कोठुळे तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी सकाळपासून होर्डिंग काढण्याची धडक कारवाई करत आहेत.
कांडेकरचं परवा होल्डिंग काढलं नंतर.
तक्रार समस्या असेल त्यांनी महापालिकेत येऊन संबंधित अधिकाऱ्यांना सर अर्ज वगैरे द्यावा. असे होल्डिंग लावायला कोणाला परवानगी नाही. माननीय आयुक्त साहेब आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे जे अनधिकृत होल्डिंग असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे काम महापालिकेने चालू केले आहे.
किती दिवसापासून?
एक माझ्या मते आधी 2 महिन्यापासून.
सातपूर विभागात किती गुन्हे दाखल झाले?
आतापर्यंत 5 ते 6 गुन्हे दाखल झाले. त्याबाबत त्यांच्या समस्येबाबत अर्ज करू शकतात आणि ते अर्जाप्रमाणे त्याचं निराकरण होऊ शकतं. सर्व अधिकारी कर्मचारी त्याप्रमाणे कार्यरत असतात, परंतु होल्डिंग बॅनरबाजी करून काही समस्या सुटणार नाही, हे नागरिकांनी लक्षात घ्यायचं पाहिजे.
लक्षात घ्या. ठीक. सातपूर भागामध्ये वाढदिवस, शुभेच्छा, अभिनंदन असे अनेक होर्डिंग दररोज लागतात. मात्र राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप आणि परिचय यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारीही कानाडोळा करतात. आता मात्र विभागीय अधिकारी डॉक्टर सुनिता कुमावत यांनीच कारवाईचा बडगा उगारल्यामुळे राजकीय पुढाऱ्यांनो, होर्डिंग बहादरांनो सावधान. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.